मोटरसायकल चोरी गुन्हेगारांवर छावणी पोलिसांची मोठी कारवाई, आरोपीकडून तीन मोटार सायकल जप्त। मालेगाव दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजेच्या सुमारास सिद्धेश्वर लॉन्स सटाणा रोड दाभाडी येथून फिर्यादी दीपक रामदास नरवाडे वय त्रेपन्न वर्षे धंदा मजुरी राहणार कदमवाडे नगर नगावबारी देवपूर तालुका जिल्हा धुळे हा चुलत भावाच्या मुलीच्या लग्नाला आला होता. याची मोटार सायकल क्रमांक एम एच अठरा एस शहाण्णव त्र्याऐंशी ही गेटच्या समोर पार्किंगमध्ये हँडल लॉक करून उभी केलेली असताना कोणीतरी अज्ञात चोरट्याने चोरून नेली. बाबत दिनांक एक मार्च दोन हजार चोवीस रोजी फिर्यादवरून छावणी पोलीस स्टेशनला C C T N S गुन्हा रजिस्टर नंबर एकोणसत्तर दोन हजार चोवीस भादवी कलम तीनशे एकोणऐंशी प्रमाणे गुन्हा दाखल करून पुढील तपासात पोलीस हवालदार सतराशे एकोणतीस भूषण चिंधा आहिरे यांच्याकडे सोपवण्यात आला. सदर गुन्ह्याच्या संदर्भात पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण श्री विक्रम देशमाने यांनी गंभीर दखल घेत गुन्हा उघड करणे बाबत आदेशित केले. सदर बाबत अप्पर पोलीस अधीक्षक श्री अनिकेत भारती यांनी गुन्हा उघड करण्यासाठी मार्गदर्शन करत छावणी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री पाटील यांना आरोपीचा लवकरात लवकर शोध घेणे बाबत सूचना केल्याने पोलीस निरीक्षक श्री आर पी पाटील यांनी पोलीस उपनिरीक्षक श्री चौधरी यांना छावणी पोलीस स्टेशन गुन्हे शोध पथकासह तात्काळ तपासाच्या हालचाली सुरू करून तांत्रिक बाबी व गुप्त बातमीदाराच्या मदतीने दोन्ही गुन्ह्यातील आरोपी नामे प्रमोद दिलीप बच्छाव राहणार दाभाडी यास छावणी पोलिसांनी अवघ्या तीन ते चार दिवसात मुसक्या आवळल्या. त्यांच्याकडून गुन्ह्यातील चोरीस गेलेली मोटरसायकलसह अजून चोरी केलेल्या दोन मोटारसायकली जप्त केल्या. पोलिसांच्या या कामगिरीबद्दल पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण श्री विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक श्री अनिकेत भारती, सहाय्यक पोलीस अधीक्षक कॅम्प श्री सूरज गुंजाळ यांनी कौतुक केले असून परिसरातील नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे. सदरची कारवाई छावणी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक आर पी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सचिन चौधरी, पोलीस हवालदार Ahire, police head constable Sharad Bhushanar, police हवालदार Kurade, police head constable Bharat Gangurde, police Naik Prasad Desale, police Naik Kailas Chothamal, police Naik Shantilal Jagtap, police Naik Vilas Bagade, police Naik Kiran Patil, police शिपाई संदीप राठोड, राम निसाळ पारखे यांनी केली असून गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस हवालदार सतरा एकोणतीस बी सी आहिरे हे करत आहेत. गुन्ह्यातील आरोपी पोलीस कस्टडी रिमांडमध्ये असताना त्यांना विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्यांच्याकडून दोन मोटर सायकल हस्तगत करण्यात आले आहेत.